जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय सगळ्यांना. सकाळी मी एक रील पोस्ट केली होती, ज्याच्यामध्ये मी सांगितलं की यू एस एमध्ये I T जॉब्सचा ट्रेंड काय चालू आहे, मार्केट सिच्युएशन कशी आहे आणि इवन ते उत्सुक आहेत की इंडियामध्ये सिच्युएशन कशी आहे. ओके, याची मी रील टाकली होती, तुम्ही बघितली असेल. त्याच्याविषयी मला थोडंसं बोलायचं आहे, शेवटपर्यंत बघा. I T job जर तुम्ही बघत असाल, B C A, B C S or non tech background असेल, काही असेल, you can watch this video full. Okay, पूर्ण व्हिडिओ बघा, इम्पॉर्टंट आहे. दुसरी गोष्ट मला कव्हर करायची आहे, काही स्टुडंट म्हणत होते सर लाईक मार्केटमध्ये जॉब्स नाही आहेत, पण मित्रांनो एक सिच्युएशन अशी आहे, ओके, एक क्वेश्चन असा पडतो की यार त्या जॉब लायक आपण आहोत का, कॅपेबल आहोत आपण आहोत का to take particular job. Okay, याच्याविषयी कॉन्ट्रोवर्सी खूप झाले. ओके, मला कमेंट सेक्शनमध्ये पण खूप जण बोलले की यार भाई काय सांगतो, इथं रक्ताचं पाणी, दिवसाची रात्र एवढं करतायत पोरं, तरी पण जॉब भेटत नाहीये. हे पण मी वाचलंय, मी ॲग्री पण करतो, ठीक आहे. आणि दुसरी पण कमेंट मी अशी वाचली ज्याच्यामध्ये पोरं म्हणत होते की सर जॉब्स आहेत पण Students जे आहेत ना त्या लेवलचा स्टडी करत नाही आहेत. मग मी सर्वे केला, मी सगळ्या गोष्टी बघितल्या. ओके, माझ्या दोन डोळ्यांनी या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि दररोज बघतोय सुद्धा. की दुसरा जो पॉईंट आहे कुठंतरी मला सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतंय पोरांनो की बाई I T जॉबसाठी जे आपल्याकडे नॉलेज पाहिजे ना, खरंच पोरं काय करतायत माहीत आहे, कोर्स वगैरे करतायत, पण मोस्ट ऑफ the student जे मी बघतोय यार त्या लेवलचं बनायचं आहे आपल्याला रे, त्या लेवलचं जे पाहिजे इंडस्ट्रीमध्ये. ओके, लाईक कम्युनिकेशन तर भाई एक्स फॅक्टर आहे, कम्युनिकेशनमध्ये आपल्याला स्ट्रॉंग बनायचं आहे, इंग्लिश कम्युनिकेशन आपलं पाहिजे चांगलं. ओके, कारण आय टीमध्ये भाई इंग्लिश कम्युनिकेशनशिवाय काही होत नाही. किती जो तुम्ही जरी म्हणलात ना नॉलेज आहे नॉलेज आहे, पण कुठं ना कुठं भाई कम्युनिकेशन लागतं म्हणजे लागतं. ओके, तुम्हाला मीटिंग्स असतील किंवा तुमच्या टीममेटसोबत बोलायचं असेल, भाई मॅनेजरला रिपोर्ट द्यायचा असेल, इंग्लिश लागतं म्हणजे लागतं. सो याला सोडू नका. इव्हन माझ्या मित्राचं एक्झाम्पल दिलं, येत नव्हतं, अरे पण इम्प्रूव्ह केलंय त्यानं, येतं लक्षात. त्यामुळे इंग्लिश तर इम्पॉर्टंट आहेच. दुसरी गोष्ट, प्रोजेक्टवर जर तुम्हाला बसवलं, are you able to handle this project? आता कंपन्या ट्रेनिंग देत नाहीत, तो जमाना गेला. ओके, इव्हन मी you एसचं पण सांगणार आहे तुम्हाला एक्झाम्पल. मी दोन तास त्या व्यक्तीशी बोलत होतो यू एसमधल्या. ओके, आणि त्यांच्यासोबत बोलून लाईक मला एक गोष्ट कळाली, ती मी शेअर करणार आहे पुढे व्हिडिओमध्ये, बघाच. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की इंडस्ट्री लेवल स्किल आपल्या पाहिजे आपल्याकडे पाहिजेत. ट्रेनिंग देत नाहीत कंपन्या, लक्षात ठेवा. एम एन सी कंपन्या काही ट्रेनिंग देतील, पण बाकीच्या ज्या कंपन्या आहेत ना भाई, ट्रेनिंग संपले दिवस ते नाही. ओके, कोर्स करा, कोर्स झाल्यानंतर भाई तुम्ही स्वतः प्रिपरेशन, मी तर झाल्यावर म्हणण्यापेक्षा मी म्हणेल कोर्स करतानाच भाई त्या एबल बना, त्या लायक बना की भाई तुम्ही कंपनीमध्ये गेल्या गेल्या तुम्ही प्रोजेक्टवर डिप्लॉय व्हाल, तुम्ही प्रोजेक्ट हँडल कराल. ओके, मग त्या लेवलचं आपल्याला बनायचं आहे. त्यासाठी जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ द्या.
तुम्ही बघितले, पोरं करतायत, कोर्स करतायत, कोर्समधून बेसिक गोष्टी शिकतायत आणि म्हणतात I want the job. पण मित्रांनो, आजची सिच्युएशन तशी नाही आहे. You need to learn advance things, okay, जे की एक्सपेक्टेड तर नव्हतं फ्रेशर करून मागच्या काही दहा वर्षापूर्वी, पण आता मात्र सिच्युएशन is totally different. कारण फ्रेशर करून खूप साऱ्या गोष्टी एक्सपेक्ट केल्या जात आहेत. You are fresher, you should done any internship on live project पाहिजे तुमच्याकडे. भाई, जर तुम्ही फ्रेशर असाल, तुमच्याकडून आता मी जावाचं एक्झाम्पल दिलं, मी प्रत्येक वेळेस सांगतो, core Java, advance Java, Spring, Spring Boot सारखा फ्रेमवर्क, तो पण एक एकदम आपण म्हणतो ना फ्लुएंट चांगला पाहिजे भाई, एकदम परफेक्ट पाहिजे. कारण प्रोजेक्ट त्याच्यावरच आता बनत आहेत. जे नवीन प्रोजेक्ट येत आहेत ना, ते पूर्ण स्प्रिंग स्प्रिंग बूटवर मायग्रेट केले जात आहेत. भाई, त्याला सोडू नका जर तुम्ही जावामध्ये बघत असाल तर. ओके, आणि माझं डोमेन आहे जावा आहे, तर जास्त गोष्टी मी जावाच्याच सांगतो. बाकी फील्डमध्ये लाईक चालू आहे. ओके, बघा, एक फील्ड एवढी मोठी आहे ना, किंवा ती जावा असेल, पायथन असेल, डेटा सायन्स असेल, डेटा अनालिस्ट कुठलीही असेल, खूप लाईक डेप्थमध्ये आहे. ठीक आहे, त्यामुळे मी जावाच्या डेप्थमध्ये जातो. जे जावाचे स्टुडंट या व्हिडिओला बघतायत त्यांना सांगतोय. ठीक आहे, स्प्रिंग स्प्रिंग बूट सारखा फ्रेमवर्क मित्रांनो जावाचं फ्युचर आहे. ओके, त्याला जेवढं परफेक्ट बनवता येईल तेवढं बनवा, कारण तो तुम्हाला मदत करणार आहे जॉबसाठी. आणि परत डेवॉप्सचे टूल सुद्धा एक्सपेक्ट करतायत. You should know about <clears throat> something DevOps, okay, की भाई प्रोजेक्ट डिप्लॉय कसा होऊ शकतो, ए डब्ल्यू एस काय, डॉकर काय, कुबरनेट काय, सी I C D काय. ओके, ह्या गोष्टी सुद्धा एक्सपेक्ट करतायत. बेसिक नॉलेज याचं पण पाहिजे. मायक्रो सर्व्हिसेस तुम्ही कशा प्रकारे बनवाल हे नॉलेज ते बघतायत. ओके, म्हणजे फ्रेशरकडून या गोष्टी एक्सपेक्ट केल्या जात आहेत आणि फ्रेशर्स आर not able. मी बघून सांगतो हे सगळं, लाईक आता काही जण आहेत, डेफिनेटली आहेत, आणि they are also not getting job, हे पण मी एक्सेप्ट ॲक्सेप्ट करतो. भाई, खूप चांगलं नॉलेज आहे पण ऑपॉर्च्युनिटी भेट नाही भेटत नाही. त्यांना एकच सांगणं आहे, भाई कंटिन्यू राहा. ओके, होप सोडू नका. तुमचं जे चालू आहे ना, आधी पण मी सांगितलं, डेडिकेशन, तुमची कन्सिस्टन्सी, पेशन्स ठेवा. I टीमध्ये पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. ओके, खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला हळूहळू अनुभव आलाच असेल, पेशन्स नसतील तर बाई वाटचाल अवघड होईल. त्यामुळे पेशन्स ठेवा, चालू राहू द्या, डेफिनेटली मिळेल ऑपॉर्च्युनिटी. ठीक आहे. दुसरी गोष्ट जे म्हणतायत की बाई जॉब्सच नाही आहेत, त्यांच्यासाठी की बाई जॉब्स आहेत, त्या jobs able we should be right, आपण पाहिजे त्या एबल मान्य करावं लागेल. कारण मी खूप स्टुडंटचा सर्वे घेतला, खूप जॉबसुद्धा मी बघ डेली विचारतोय, आहेत जॉब्स आहेत मित्रांनो. ओके, पण त्या एबल आपल्याला बनणं काळाची गरज आहे. ओके, दुसरी गोष्ट यू एसच्या लाईक जे माझ्यासोबत कनेक्ट झाले होते त्यांच्याशी मी बोलत होतो. यू एसमध्ये सुद्धा मार्केट सेम आहे, ले ऑफ्स होत आहेत, ते स्वतः म्हणले ले ऑफ्स करत आहेत तिथं सुद्धा. इंडियाची जशी सिच्युएशन आहे, पूर्ण ओव्हरऑल वर्ल्डची तीच सिच्युएशन आहे.
तीच सिच्युएशन आहे मित्रांनो. काढून टाकतायत जॉब, काही ना काही कारण देऊन काढून टाकतायत. ए आयचं तरी कारण देत आहेत, परफॉर्मन्सचं कारण देत आहेत, काढून टाकतायत. इंडियामध्येच नाही आहे तसं, तिकडं पण चालू आहे तसंच. इव्हन त्यांच्याकडून एक गोष्ट मी त्या ऐकली, त्याच्यामध्ये ते म्हणत होते पंचवीस वर्षापूर्वी कसं होतं आहे का, लाईक भाई पोरं घ्यायचे, ठीक आहे, एखाद्यानं लाईक सपोज म्हणला जावा, एक जावाचा वर्ड जरी आला ना, हायर, डायरेक्ट हायर. पंचवीस वर्षापूर्वीची सिच्युएशन ते मला सांगत होते. आजकालची सिच्युएशन is totally different, कारण कॉम्पिटिशन तेवढं वाढलंय, राईट? डिमांड सप्लाय ते तुम्हाला माहीतच असेल, कॉम्पिटिशन एवढं वाढलंय की नाही भाई, त्याच्यामुळं हिरा पाहिजे, हिरा कंपनीला. ओके, आणि त्याच्यात प्रॉब्लेम होतोय की पोरांना लाईक अभ्यासाची सवय नाही, कॉलेजमध्ये टाइमपास करायची सवय लागली, आणि तो मेन प्रॉब्लेम झाला की परत अभ्यास करायचं म्हणलं की जीवावर येत आहे. ओके, हे आहे. ओके, जे खरं आहे तेच आपण या चॅनलवर सांगतो, तुम्हाला माहीत तर आहेच, बरोबर आहे, वेगळं काही नाही. जो खरंच करतोय बाई त्याला सॅल्यूट आहे, त्याला लाईक घरच्यांचं त्याला माहीत आहे, घरच्यांच्या अपेक्षा, स्वतःच्या अपेक्षा सगळं माहीत आहे, करणारा करतोय रे, बाकीच्यांचं सांगतोय. ठीक आहे, तू जर करत असशील ना आणि हा व्हिडिओ बघतील भाई, डेफिनेटली होप सोडू नको भाई, विठ्ठल परमात्मा मागे आहे, राईट, बघतोय तो, ठीक आहे, तसं तुझ्या मागे सुद्धा आहे, ते नाही भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्याप्रमाणे टेन्शन घेऊ नको, हळूहळू जे चालू चालू ठेव, ऑपॉर्च्युनिटी डेफिनेटली भेटेल. ओके, त्यासाठी वाट बघावी लागते यार. ओके, कारण स्ट्रगल कोणाला चुकलेलं नाहीये, पण मला पण चुकलेलं नाही, राईट. दिवसभर जॉब करून सुद्धा लाईक मी व्हिडिओ बनवतोच, प्रत्येकाच्या लाईफमध्ये स्ट्रगल आहे आणि स्ट्रगल केल्याशिवाय सक्सेस भेटत नाही, आणि विदाऊट स्ट्रगल भेटलेलं सक्सेस काही कामाचं नाही, त्याची चव काहीच उपयोगाची नाही, बरोबर आहे. त्यामुळे do the struggle, definitely success will come in your life, definitely येईल रे, डेफिनेटली. ठीक आहे, त्याच्यामुळे यू एसच्या खूप साऱ्या गोष्टी मला सांगायच्या तर होत्या या व्हिडिओमध्ये. ओके, तरी मी एक दोन गोष्टी सांगतो आणि थांबतो. बघा, त्यांनी एक सिच्युएशन सांगितली की पोरांना लाईक गायडर चांगला मिळत नाहीये, मेंटॉर चांगला मिळत नाही, हा पण एक प्रॉब्लेम आहे इंडियामध्ये. त्यांनी तेच सांगितलं की पोरं भटकत आहेत, इकडं जाऊ तिकडं जाऊ, आणि त्यांना गायडर असा भेटतो की जो स्वतःच्या स्वार्थ बघतोय. हे लक्ष देऊन आहे का मी काय म्हणतोय, स्वतःचा स्वार्थ बघतोय. Let suppose आता मला एखादा कोर्स विकायचा आहे, ओके, म्हणजे कोर्स मला सेल करायचा आहे, मी कोर्स घेतो, तर मी काय करेल, अरे कर फुल स्टॅक, चल होऊन जाईल तुझं. पण डेफिनेटली आउटपुट काय येत आहे, एवढं कॉम्पिटिशन आहे, आउटपुटमध्ये भाई त्याला जॉब लागतच नाहीये, स्वार्थ बघतायत. येते लक्षात, हे त्यांनी सांगितलंय, येते लक्षात तुम्हाला, ह्या ह्या सगळ्या गोष्टी कळतायत. You are mature guys, right? तुम्हाला समजत असेल. इवन एम सी एचा काही उपयोगच नाहीये, ओके, तरी पण अरे कर एम सी ए, किती फीस आहे, एक लाख भरून टाकतात, because त्यांना माहित नाही. गायडर सांगतो कर एम सी ए होऊन जाईल, मग त्यांना कळतो अरे एम सी ए जर काय फायदाच नाही. फायदा होता स्किलचा, मला स्किल्स बिल्डअप करायच्या होत्या.
आता काही जण येऊन कमेंट सेक्शनमध्ये म्हणतील, अरे एम सी एचा फायदा असं काय नाही म्हणतोय, मला माहित आहे एम सी एचा फायदा. एम सी ए करून किती पर्सेंट पुढे जॉबला लागली आणि किती पर्सेंट नाही लागली सांगा. आणि इव्हन कोर्स करून किती लागली आणि कोर्स करून किती नाही लागली ते पण बघा. येतं लक्षात? मी एम सी वर व्हिडिओ बनवला होता इंस्टाग्रामवरती, ऑलमोस्ट थ्री लाख व्ह्यूज येत आहेत त्याला, थ्री लाख तीन लाख जाऊन तुम्ही बघा. रिॲलिटी आहे पोरांनो. ओके, आणि तुम्हाला सुद्धा रिअलाईज झालं असेल एम सी ए करून लाईक जॉब लागला का, लागला का तुम्हाला? आता एखाद्याचं झालं असेल प्लेसमेंट किंवा दहा जणांचं वीस जणांचं झालं असेल प्लेसमेंट, बाकीचे मग आता त्याच्यामध्ये म्हणजे सर त्यांनी एफर्ट्स नाही घेतले, मग एम सीची काय चूक, बरोबर आहे. पण हे बघा, याच्यामध्ये सुद्धा खूप लाईक आपण म्हणतो ना ड्रॉबॅक्स ॲडव्हान्टेजेस खूप आहेत, बोलण्याचा विषय खूप मोठा जातो याच्यामध्ये. ठीक आहे, मी डिरेक्ट करू नका म्हणण्याचं reason like as of my point of view ज्या गोष्टी मी बघितल्या त्यानुसार मी ते सांगितलं. इव्हन काही जण त्याच्यातून ॲडव्हान्टेज भेटला असेल ते डिरेक्टली येऊन म्हणतात की yes no sir M C is required, like त्यांना त्याच्यातून ॲडव्हान्टेज भेटलाय, they are place by doing the M C, so that's why ते म्हणतायत. पण चान्सेस खूप कमी जे मी बघितले ना, एम सी करणारी पोर माझ्याकडे आली, सांगितलं त्यांनी लाईक आम्ही केलं काही उपयोग झाला नाही, मग त्यांच्यात त्यांची पण चूक असू शकते, त्यांनी किती एफर्ट्स घेतले ते पण महत्त्वाचं आहे. हे लक्षात. तर खूप लाईक ड्रॉबॅक्स ॲडव्हान्टेज खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. पण लास्टला काय उरतं माहीत आहे, तुमच्याकडे स्किल किती आहे, तुमच्याकडे नॉलेज किती आहे. त्यामुळं स्किलच्या मागं पळा, नॉलेजच्या मागं पळा, ना की लाईक टाइमपास. ओके, उगाच वर्ष वाया घालवण्यापेक्षा स्किल्स घेऊन कुठेतरी सेट झालेलं बरं. ओके, त्यामुळे सगळ्यांना माझी हीच विनंती असते प्रत्येक व्हिडिओमधून, इथून सुद्धा तीच आहे, स्किलच्या मागं धावा, नॉलेजच्या मागं धावा, डेफिनेटली भाई सक्सेस तुमच्या पदरात पडणार आहे. थांबतो मी इथंच. ओके, जास्त वेळ घेत नाही तुमचा. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये अशाच काही गोष्टी मी तुम्हाला जे घडतंय ना ते त्या ठिकाणी मी मांडणार आहे. जय शिवराय.